बऱ्याच वेळा उन्हामुळे किंवा कोणत्याही कारणामुळे दूध नासतं आणि नासल्यावर आपण एक तर फेकून देतो किंवा त्याच्यामध्ये साखर घालून त्याची एक मिठाई बनवतो. पण आज आपण त्याच दुधापासून बनवणार आहोत पनीर. खूप छान ताजं मस्त पनीर बनतं, वाटणारही नाही तुम्हाला की हे नासलेल्या दुधापासून आपण पनीर बनवलं आहे. माझ्यासोबतही असंच झालं. फ्रीजमध्ये 2 पॅकेट ठेवले होते दुधाचे, ते काढून गरम केले तर बघितलं नासलं आहे दूध. म्हटलं याचं पनीरच बनवू. इथे हे जे दूध आहे याच्यामध्ये पनीर आणि पाणी एकदम व्यवस्थित साईडला झालेलं आहे. जर तुमचं असं नसेल झालं तर गरम दूध उकळत असताना त्यामध्ये तुम्ही 2 चमचे लिंबाचा रस टाका आणि व्यवस्थित दूध फाटलं जाईल तेव्हा असं एक खाली मोठी परात घ्या, त्यामध्ये अशी प्लेन जी चाळणी असते ती ठेवा आणि त्यावर हा मखमल कपडा मी टाकला. लक्षात घ्या, सुती कापडच घ्यायचं आहे आणि पातळच असलं पाहिजे, खूप जाड कपड्याने पनीर छान होत नाही. इथे तुम्ही याच शेपची चाळणी वापरा, गोलाकार चाळणी वापरू नका, जी खोलगट असते त्याच्याने पनीरचा शेप व्यवस्थित येत नाही. ही चाळणी वापरल्यामुळे एक सारखा पनीरचा शेप येतो, जसं आपण बाहेरून विकत आणतो सेम तसंच पनीर बनतं. जर नॅचरली दूध नसेल फाटलं तर तुम्ही चांगल्या दुधामध्ये लिंबू पिळून ते दूध चांगलं उकळू द्या आणि मग असं सेम प्रोसेस करून पनीर बनवू शकता. जेव्हा दूध खराब होतं तेव्हा तुम्हाला त्याचं लगेच पनीर बनवून घ्यायचं आहे. जास्त वेळ म्हणजे संध्याकाळी बनवू किंवा नंतर बनवू असं करू नका, लगेच बनवून लगेच ते वापरून घ्या. यापासून तुम्ही भाजी, paratha, पुलावमध्ये किंवा तुपामध्ये थोडंसं हलकंसं परतलं आणि वरतून थोडंसं मीठ ॲड करून जरी खाल्लं तरी खूप छान लागतं. यातलं पाणी पूर्णपणे निघून जाण्यासाठी आपल्याला याच्यावर वजन ठेवायचं आहे. वजनही आपल्याला सपाट ठेवायचं आहे. माझ्याकडे 2 मार्बलचे पोळपाट आहेत ते मी ठेवत आहे. तुमच्याकडे नसेल तुम्ही एक प्लेट ठेवून त्याच्यावरती वजन ठेवा तरीही होईल. वजन ठेवल्यानंतर 1 तास असंच राहू द्या. खूप छान पनीर तयार होते. तुम्हाला वाटणारही नाही की हे नासलेल्या दुधापासून आपण बनवलं आहे. आणि विशेष म्हणजे हे गाईच्या दुधाचं पनीर आहे, म्हशीच्या दुधाचं अजून छान बनेल. आता 1 तास झाला आहे, आपण आता चेक करूया. बघा किती परफेक्ट शेप आला आहे, व्यवस्थित जसं आपण विकत पनीर आणतो सेम तसाच शेप तयार होतो. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी उपयोगी वाटला असेल आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुमचा फीडबॅक मला नक्की कळवा. नासलेल्या दुधापासून मिठाई पण बनते, जर ती रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला नक्की सांगा. धन्यवाद.